Satyamev Jayate news dot com.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप नेत्यांवर केलेल्या टीकेने महायुतीत खळबळ उडाली आहे. यावर संजय राऊत यांनी अजित पवारांना थेट सरकारमधून बाहेर पडून शरद पवारांसोबत परत येण्याचे आवाहन केले आहे. भाजपने भ्रष्टाचारी नेत्यांना पक्षात घेऊन वॉशिंग मशीनसारखे काम केल्याचा आरोपही राऊतांनी केला आहे.
हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला आहे, किंबहुना देशातल्या राजकीय विश्लेषकांना पडलेला आहे की त्या जो आरोप प्रधानमंत्र्यांनी केला त्याचं पुढे काय झालं. अजित पवार यांच्यावरती जो आरोप केला सत्तर हजार कोटी सिंचन घोटाळ्याचा, तो आम्ही केला नाही. गाडीवर पुराव्यांची घोषणा आम्ही केली नाही. भोपाळमध्ये भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत किंवा त्यांचा जो कार्यक्रम होता, मेळावा होता, अधिवेशन होतं, त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान जबाबदारीनं बोलले अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्यावर आणि पुढल्या आठ दिवसामध्ये अजित पवार हे मंत्रिमंडळात आले. त्याच्यामुळे अजित पवारांचा प्रश्न जो आहे हा योग्य आहे आणि सिंचन घोटाळ्याचं काय झालं आरोपाचं, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दिलं पाहिजे. श्वेतपत्रिकेत भ्रष्टाचाराच्या, काँग्रेसनं केलेल्या भ्रष्टाचाराच्या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख होता. म्हणजे देशातला सगळ्यात मोठा संरक्षण खात्यातला घोटाळा असा त्यांचा संदर्भ होता आणि ज्यांच्यावरती आरोप त्यांनी केला ते अशोक चव्हाण पुढल्या बहात्तर तासामध्ये भारतीय जनता पक्षात वाजत गाजत आले. त्याच्यामुळे अशोक चव्हाणांना सुद्धा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे की आदर्श घोटाळ्याचं जे प्रधानमंत्र्यांनी किंवा सरकारनं जी श्वेतपत्रिका काढली त्याचं काय झालं. असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न विचारता येतील भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्षाचा चेहरा वेगळा, मुखवटा वेगळा आहे. हे मुखवट्यावर चाललेलं सरकार आहे. अनेक भ्रष्टाचारी, अनेक भ्रष्टाचार, मोठे मोठे भ्रष्टाचार हे भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षात घेतलेले आहे. भारतीय जनता पक्ष ही वॉशिंग मशीन आहे आणि अमित शहा वॉशिंग पावडर आहे. बरं का, अमित शहा ही वॉशिंग पावडर आहे. वॉशिंग मशीनमध्ये घालायचं आणि अमित शहाची वॉशिंग पावडरात टाकायची का सगळं स्वच्छ होतं. अजित पवारही तसेच झालेले आहेत.
अशोक चव्हाण तसेच झालेले आहेत. असंख्य असे लोक आहेत महाराष्ट्रात आणि देशामध्ये.
राऊतसाहेब, महापालिका निवडणुकांमध्ये महायुती
चिंचवडमध्ये बोलताना त्यांनी असं म्हटलंय की भाजपला सत्तेचा माज आलाय, नशा चढलेली आहे, अजित पवार म्हणताय.
असं कोण म्हणताय?
आणि स्थानिकां स्थानिकां स्थानिकांकडे किती प्रॉपर्टी आहे हे सगळं मला माहिती आहे.
राक्षसी भूक आहे त्यांना.
स्थानिक नेत्यांना,
असं स्वतः अजित पवार बोलतायत.
हो, स्थानिक नेत्यांना आदेश.
अजित पवारांचा काहीतरी वेगळा मार्ग दिसतोय, वेगळ्या मार्गाने जाण्याचा त्यांचा इरादा दिसतोय यातून स्पष्ट. भारतीय जनता पक्ष खा खा खातो आहे आणि त्यांना खाणं सोयीचं व्हावं म्हणून इतर पक्षातल्या खाणाऱ्यांना त्याने आपल्या पक्षात घेतलं आहे. इतर पक्षातल्या खा खा खाणाऱ्यांना. जर भारतीय जनता पक्ष खा खा खात असेल, लूट करत असेल, भ्रष्ट मार्गाने प्रॉपर्ट्या करत असेल आणि अजित पवार त्या पक्षात उपमुख्यमंत्री आहेत त्या त्या सरकारमध्ये आणि ते अशा प्रकारचं विधान करता आहेत, याचा अर्थ जनतेने काय घ्यायचा? एकतर तुमच्या भ्रष्टाचाराचे आरोप भाजपने केलेले आहेत आणि आता तुम्ही भाजपवरती भ्रष्टाचाराचे आरोप करता, मग सरकारमध्ये राहताय कशाला? कशा करता राहताय सरकारमध्ये? या शरद पवारांबरोबर परत, नाहीतर तुम्ही युती केलेलीच आहे पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये.
राऊतसाहेब, महा
त्यांनी त्यांनी काल असंही म्हटलेलं आहे का दोन राष्ट्रवादी जर एकत्र असेल तर तुमच्या तोंडात साखर फोडो, असं अजित पवारांनी पत्रकारांना म्हटलेलं आहे. त्यामुळे तो कुठेतरी संदर्भ.
हो, अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडावी आणि मूळ राष्ट्रवादी पक्षात विलीन व्हावं. अमित शहानं दिलेला पक्ष त्यांच्या हातात, तो मूळ राष्ट्रवादी नाही हे त्यांनाही माहिती आहे. मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सन्मान्य शरद पवार साहेबांचा आहे. मूळ शिवसेना ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांची आहे. पण अमित शहांच्या मस्तीपायी आणि माजोरडेपणापायी हे दोन्ही पक्ष दुसऱ्यांच्या हातात त्यांनी ठेवले.